चला, आज नवीन वर्षाचं मी तुम्हाला घेऊन जाते स्वस्तात मस्त असं जेवण करायला, ते पण फक्त तीस रुपयामध्ये. कुठे तर पुण्यामध्ये. तर हो, हे आहे श्री स्वामी समर्थ पोळी भाजी केंद्र. तर हे आहे पुण्यातील कुमठेकर रोड, चित्रशाळा चौक येथे. आणि इथे खरंच अफलातून गर्दी असते जेवणासाठी आणि जेवण आहे फक्त तीस रुपयामध्ये. आठवड्याच्या प्रत्येक वाराला अलग अलग मेनू असतो, पण बुधवारी मात्र इथे पावभाजी आणि मसाले भात असतो. तर आम्ही आज गेलेलो तिथं जेवायला. जेवणाची खरंच खूप छान टेस्ट आहे. आपण एखाद्याला वाटतं तीस रुपयात काय देणार आहेत, पण अजिबात नाही आहे. क्वालिटीमध्ये अजिबात कॉम्प्रोमाइज केलेलं नाही आहे. खरंच खूप अगदी साधं घरगुती पद्धतीचं जेवण आहे आणि प्रचंड गर्दी असते. तुमच्या मित्रमंडळीमध्ये ज्यांना खरंच गरज आहे, जे पुण्यामध्ये राहत आहेत, तर त्यांच्यापर्यंत ही रील नक्की शेअर करा, कारण खरंच खूप छान जेवण आहे. कमी प्राईज आहे म्हणून नाही किंवा परवडणार नाही बाहेरचं जेवण असं म्हणून पण नाही, पण एकदा आवर्जून सगळ्यांनी इथं जेवण करून बघा. खरंच खूप छान क्वालिटी आहे जेवणाची. सोबतच तुम्हाला इथं पार्सल सुविधा पण उपलब्ध आहे, पण हां, इथं जाताना सुट्टे पैसे घेऊन जा, कारण इथे ऑनलाईन वगैरे सेवा नाही आहे आणि प्रत्येकजण दोनशे रुपयाचे नोट काढले तर कोण सुट्टे देणार आहे, त्यामुळे सुट्टे पैसे घेऊन आवर्जून जा. आणि हो, या पोळी भाजी केंद्राचा फुल व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या मालवणी पाहुणचार या यूट्यूब चॅनलला भेट द्या आणि ही रील गरजूंपर्यंत नक्की.